नमस्कार माझे मित्र हो, माझा तुम्हाला आज एक संदेश राहील की आयुष्यामध्ये झाडाची संख्या कशी वाढेल याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. आज वाढती तापमान आणि निसर्गाचं हे जे वाढलेलं उन्हाचं प्रमाण व इतर काही जे बाबी आहेत, त्याला फक्त कारणीभूत वृक्षतोड असून प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये कमीत कमी 15, 20, 25 झाडं लावा व ती जगवा, जोपवा. झाडं जर नाही जोपली तर धन कमवून बी काही फायदा होणार नाही, बिल्डिंग बांधून फायदा होणार नाही. त्याकरता आज काळाची गरज आहे. एक संकल्प करा, आता 1 जूनपासून कमीत कमी 5-5 झाडं लावा आणि नंतर पुढल्या वर्षी 5-5 झाडं लावा. असं लगातार 3 ते 4 वर्ष करा आणि आपलं हे जे काही वाढतं तापमान आहे त्याला रोखण्यासाठी व आपल्या गावातील, परिसरातील जिथं काही रिकामी जागा, मोकळी जागा असेल, कॅनलला असेल, पडीत जागा असेल, दुऱ्या बांधावर असतील, माळरान असेल, अशा ठिकाणी लावा व जोपण्याचा प्रयत्न करा. बस, धन्यवाद.